नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. भारतीय जनता पार्टी यांचे धुळे जिल्हा ग्रामीण कृषी सभापती व जिल्हा परिषद रामकृष्ण बापू खलाने यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांना मदत मिळावी या संदर्भात आज यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देताना बापूंनी सांगितले.
विशेष करून धुळे तालुक्यात, शिंदखेडा तालुक्यात, साक्री पिंपळनेर या ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस होतो आहे आणि न भूतो न भविष्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर हा पाऊस झाला असल्यामुळे शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं, गुराढोरांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये तलावाचं स्वरूप आल्यामुळे हातची पिकं, शेतकऱ्यांच्या हातची पिकं हे गेलेली आहेत. शेतकऱ्यांना त्या डोळ्यात आसू आहेत आणि शेतकऱ्यांच्या त्या दुःखाकडे बघू वाटत नाही, इतकं नुकसान या अतिवृष्टीमुळे, पावसामुळे झालेलं आहे. ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी. ज्यांचे गुरंढोरं वाहून गेले, ज्यांचे घरं पडलेत अति पावसामुळे, त्या सर्वांना शासनाने मदत करावी अशी मागणी आम्ही धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावळ काल धुळे येथे आले असताना आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने त्यांना केली. त्यांनी तशा सूचना प्रशासनाला, जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांना दिलेल्या आहेत. आणि तसं पालकमंत्र्यांनी एक सूचनापत्र आमच्याकडे दिलं होतं. ते पत्र घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी सो यांना भेटून विनंती केली आहे की आपण त्वरित प्रशासनाला, तसेच तलाठी, तहसीलदार, सर्कल, कृषी अधिकारी यांना प्रत्यक्ष फील्डवर जाण्यास सांगावे, कारण अजूनही अनेक ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. शेतकरी त्या कृषी विभागाला आणि महसूल, तलाठी, सर्कल यांना विनंती करतात की आपण प्रत्यक्ष येऊन पंचनामे करावे, मात्र अजूनही ते फील्डवर पोचत नाही. फील्डवर त्यांनी त्वरित जावं अशी विनंती आम्ही जिल्हाधिकारी सो यांना केलेली आहे आणि प्रशासनाने अलर्ट राहावं अशा बाबतीत पालकमंत्री नामदार जयकुमार बोरावळे यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि सर्व ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी, गुराढोरांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी, ज्यांची घरं पडझड झाली त्यांनाही नुकसान भरपाई द्यावी अशी आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने व आज आमच्यासोबत आलेले शेतकरी संघटना शरद जोशी साहेब या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने.
कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.